रस्त्याच्या दोन्ही बाजूने बसत असलेल्या भाजी विक्रेत्यांमुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. त्याचबरोबर वाहतुकीला अडथळा निर्माण होऊन अपघाताच्या घटना आणि वादविवादाचे प्रकार वारंवार घडत आहेत. तरी याबाबत तात्काळ दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी महापालिका आयुक्तांकडे केली आहे. या संदर्भात आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांना निवेदन देण्यात आले. एकविरा चौक, पाईपलाईन रोड ते पारिजात चौक, गुलमोहर रोड या रस्त्याच्या दोन्ही बाजूने भाजी विक्रेते नियमित बसत आहेत. दोन्ही बाजूस बसणारे भाजी विक्रेते आणि ग्राहक आणि त्यांच्या दुचाकी वाहनांमुळे बरीच जागा व्यापली जाते. त्यामुळे रहदारीसाठी रस्त्यावर अडथळे निर्माण होतात, अनेक वेळा अपघात होतात. भाजी खरेदी करण्यासाठी येणाऱ्या महिला वर्गांचे प्रमाण अधिक असल्याने वेगवेगळ्या कारणाने अनेकदा वादविवादाचे प्रकार घडत असतात. येथे चेन स्नॅचिंगच्या घटनाही घडत आहेत असे निवेदनात म्हटले आहे. भाजी विक्रेते आपापल्या जागेवरचा हट्ट सोडत नसल्याने त्यांच्या त्यांच्यातही वाद होतात. भाजी विक्रेते आणि स्थानिक मालमत्ताधारक यांच्यातही वाद होऊन अरेरावीची भाषा वापरली जाते. त्यामुळे या परिसरात नेहमीच आरडाओरडा होतो. पार्किंगची समस्याही या भागात गंभीर स्वरूपाची आहे. भाजी विक्री झाल्यानंतर टाकाऊ माल, रिकामा बारदाना, प्लास्टिक पिशव्या भाजी विक्रेते त्याच ठिकाणी ड्रेनेजमध्ये टाकून देतात. त्यामुळे ड्रेनेज तुंबून नरहरी नगरकडे जाणारे पाणी ड्रेनेजमधून न जाता रस्त्यावरून वाहते. या परिसरात पावसाचे पाणी नेहमीच दुकानांमध्ये आणि घरांमध्ये जाण्याचे प्रमाणही त्यामुळे वाढले आहे असेही निवेदनात म्हटले आहे. याबाबत महापालिका तसेच नगरसेवकांकडे तक्रारी नोंदवलेल्या आहेत, परंतु आजपर्यंत कुठल्याही स्वरूपाची कारवाई झालेली नाही. तरी याबाबत तत्काळ कारवाई करून होणारा त्रास थांबवावा अशी मागणी मनसुख वाबळे, शालिनी वाबळे, अमोल पवार, श्रीधर दारुणकर, शीतल जगदाळे यांच्यासह कोहिनूर मंगल कार्यालय, Kishori bakery, Sanika beauty salon and spa, Swaraj medical, Phototantra, Shri Mahalakshmi पतसंस्था या व्यावसायिकांनी केली आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.